आषाढी एकादशी म्हणजे महाराष्ट्राचं लाडकं दैवत असलेल्या विठुरायाचा भक्ती सोहळ्याचा दिवस. आजच्या आषाढी एकादशीनिमित्त कोल्हापूर शहरातील ठिकठिकाणच्या विठ्ठल मंदिरात पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. विविध विठ्ठल मंदिरात दिवसभरात पूजा अर्चा, अभिषेक, भजन यासह धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. तर अनेक दानशूर व्यक्ती, संस्था, संघटनांनी भाविकांना फराळ वाटप केलं. एकूणच आजचा आषाढी एकादशीचा दिवस विठ्ठलमय वातावरणात पार पडला.
वारकरी संप्रदायात आषाढी एकादशीचं वर्णन मोठी एकादशी असं केलं जातं. महाराष्ट्रात विठुरायाचे लाखो भक्त आहेत. Kolhapur जिल्ह्यातून हजारो वारकरी दरवर्षी पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. तर Kolhapur शहरातील विठ्ठल मंदिरातही आषाढी एकादशीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. मिरजकर तिकटी, बुरुड गल्ली, श्री अंबाबाई मंदिर यासह विविध ठिकाणच्या विठ्ठल मंदिरात आज भाविकांची मोठी गर्दी होती. मिरजकर तिकटी इथल्या विठ्ठल मंदिरात सकाळी अभिषेक, आरती आणि धार्मिक कार्यक्रम पार पडले. त्यानंतर या मंदिरापासून दिंडी काढण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून ही दिंडी नंदवाळकडे रवाना झाली. वाटेत खंडोबा तालीम परिसरात उभं रिंगण झालं. माजी उपमहापौर विक्रम जरग, सुजित चव्हाण यांच्यासह प्रमुख मान्यवरांनी दिंडीचं स्वागत केलं. तर मंदिर व्यवस्थापन आणि खासदार dhananjay mahadik यांच्या कार्यकर्त्यांनी विठ्ठल भक्तांना फराळ वाटप केलं. शुक्रवार पेठेतील बुरुड गल्ली इथल्या हनुमान सेवा मंडळ विठ्ठल मंदिरात आज विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मान्यवरांच्या हस्ते विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीला अभिषेक घातल्यानंतर विठुरायाची आरती करण्यात आली. तर स्थानिक लोकप्रतिनिधींच्या वतीनं भक्तांना फराळ वाटप करण्यात आलं. श्री अंबाबाई मंदिर परिसरातील विठ्ठल रुक्माई मंदिरात आज पहाटे श्री पूजकांच्या हस्ते विधिवत पूजा आणि आरती झाली. दिवसभर या मंदिरात भाविकांची गर्दी होती. शिवाय अंबाबाई देवीची आकर्षक खडी पूजा बांधण्यात आली होती. वाजंत्री म्हणून काम करणाऱ्या कलाकारांनी आज पापाची तिकटी परिसरात दिंडी काढली. घडशी समाजातील वाजंत्री काम करणाऱ्या कुटुंबियांनी या दिंडीमध्ये पारंपरिक वेशात सहभाग घेतला. सजवलेल्या पालखीमध्ये ठेवलेल्या विठू रखुमाईच्या प्रतिमेचं भक्तिभावानं दर्शन घेऊन विठ्ठल नामात सर्व वाजंत्री दंग होते. कोल्हापुरातील स्वरानंद ग्रुपच्या वतीनं आज शाहू स्मारक भवनमध्ये अभंगवाणी हा कार्यक्रम सादर झाला. गायक श्रीधर सुतार यांनी एकापेक्षा एक अवीटगोडीची भक्तिगीतं सादर केली. तर डॉक्टर विनोद ठाकूर देसाई, पूजा पाटील गोटखिंडीकर यांनीही स्वराभिषेकातून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. त्यांना व्हायोलिनवर केदार गुळवणी, तबल्यावर नरेंद्र पाटील, पखवाज अजित पाटील, सिंथेसायझरवर शिवाजी सुतार यांनी साथ संगत केली. तर सारिया कुलकर्णी यांच्या निवेदनातून या भक्ती संगीताचा कार्यक्रम अधिक रंगतदार बनला.
फुलेवाडी गंगाई लॉन परिसरातील लिटल रेनबो स्कूलमध्ये आजच्या आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळा झाला. शाळकरी विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांसह विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केली होती. विठ्ठल नामाच्या गजरात ही दिंडी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी टाळ वाजवत तसंच मुलींनी फुगडीचा फेर धरत दिंडीचा उत्साह वाढवला. यावेळी मुख्याध्यापिका मनीषा काईंगडे यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मध्यवर्ती ST बस स्थानक इथंही आज आषाढी निमित्त श्री विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. विभाग नियंत्रक अनघा बारटक्के यांच्या हस्ते पूजन झाल्यानंतर पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसंच प्रवाशांना फराळही देण्यात आला. दरम्यान पंढरपूरसाठी सोडलेल्या जादा ST बसेसना प्रवाशांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. टेंबलाईवाडी इथल्या शिवा माने इंग्लिश स्कूलमध्ये आषाढी एकादशीनिमित्त बालदिंडी काढण्यात आली. यावेळी चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्माई आणि वारकऱ्यांच्या वेशभूषेत अभंग म्हणत पालखी दिंडी काढली. शुभ्र वेश, डोक्यावर टोपी परिधान केलेले बाल वारकरी हातात पताका घेऊन टाळांच्या साथीत विठुनामाचा गजर करत दिंडीत सहभागी झाले. तर काही चिमुकल्यांनी फुगडीचा आनंदही घेतला. आषाढी एकादशीनिमित्त मगरमठी इथल्या श्री स्वामी समर्थ भक्तमंडळाच्या वतीनं आज श्री स्वामी समर्थांची पांडुरंग रूपात आकर्षक पूजा बांधण्यात आली. श्रीकांत मगर, रवींद्र शिंदे, संदीप कदम, स्वाती शेलार, सनी कोरे, कविता साळुंखे यांचं त्यासाठी सहकार्य लाभलंय. लक्षतीर्थ इथल्या जोशी गल्लीतील विठ्ठल मंदिरात आज श्री विठ्ठल रुक्माई मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. दिवसभर भाविकांनी या मंदिरात विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती.